आज आपण 2 किलो प्रमाणात खुसखुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारे तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. घरामध्ये खाण्यासाठी अर्धा किलो 1 किलोचं सुद्धा प्रमाण दिलेलं आहे. आता तुम्हाला जर घर बसल्या फूड बिझनेस करायचा असेल तर त्याचं जास्तीचं प्रमाण कसं घ्यायचं ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. आता इतके लाडू करून सुद्धा हाताला चटका लागू नये म्हणून एक खास ट्रिक तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आता लाडू खाताना टाळूला चिटकू नये, दाताला चिटकून बसू नये किंवा खाताना कडक लागू नये म्हणून खास टिप्स तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहे. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तिळगुळाचे खुसखुशीत लाडू बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण 1 किलो प्रमाणात अनपॉलिश किंवा ज्याला गावठी तीळ म्हणतात ते घेतलेलं आहे. पॉलिश तिळाच्या तुलनेत गावठी तीळ किंवा अनपॉलिश तीळ चवीला अगदी छान लागतात आणि असे लाडूसुद्धा अगदी मस्त तयार होतात. घरातल्या एखाद्या वाटीच्या प्रमाणाने किंवा मेजरिंग कपने मोजाल तर साधारणतः 4 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 1 किलो असं आपण 1 किलोचं तीळ घेऊन हे लाडू तयार करणार आहोत. आता 1 किलो तीळ असेल तर 1 किलो आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे, म्हणजे दोघांचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं असावं तरच तुमचे लाडू अगदी परफेक्ट तयार होणार आहे. 1 किलो तिळासाठी 1 किलो गूळ असे याचे इक्वल किंवा एकसारखं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. आता हा गूळ आपल्याला चिरून घेणार आहोत. आता कपाने मोजाल तर साधारणतः 4 कप, 4 कप गूळ आणि 4 कप आपल्याला इथे पांढरे तीळ घ्यायचं आहे. सेम मेजरिंग कपने किंवा वाटीने 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे आणि 1 कप किंवा 200 ग्राम प्रमाणात इथे आपण भाजलेली डाळवं घेतलेली आहे. हे या लाडवासाठी सिक्रेट इंग्रेडियंट्स आहे, कारण यामुळे तुमचे लाडू 100% खुसखुशीत होतात, कारण तुमच्या लाडवाला यामुळे बाइंडिंग मिळतं, तर हे आपल्याला जरूर वापरायचं आहे. अर्धा चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तर या जिन्नसात साधारणतः 2 ते 2.25 किलो आपले लाडू तयार होतात. तुम्हाला जास्त करायचं असेल तर प्रमाण थोडंसं वाढवू शकता, कमी करायचं असेल तर अर्ध प्रमाण तुम्हाला घेता येईल. आता गॅसवर आपण एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई शक्यतो थोडीशी जड किंवा जाड बुडाची घ्यायची, म्हणजे यामध्ये जिन्नस तुमची करपत नाही, अगदी खरपूस मस्त भाजली जातात. सुरुवातीला कढई गरम झाली की यामध्ये तीळ घालणार आहोत आणि अगदी मध्यम आचेवर साधारणतः एक 5-6 मिनिटं मस्त तडतडेपर्यंत चांगली भाजून घेणार आहोत. तसं बघायला गेलं तर तीळ तसे कुरकुरीतच असतात, पण थोडंसं असं भाजून घेतलं की यातला उरल्या सुरलेला थोडासा ओलावा किंवा मॉइश्चरपणा असतो, थोडं भाजून घेतल्यामुळे त्यातला सगळा कमी होतो आणि महत्त्वाचं म्हणजे लाडू खाताना खमंग आणि खुसखुशीत लागतात आणि टिकायला सुद्धा मदत होते. म्हणून फक्त एक 5-6 मिनिटं मध्यम आचेवर अगदी तळापासून ढवळत हलक्याशा बदामी रंगावर आपण हे भाजून घेतलेलं आहे. मस्त 5 मिनिटांनंतर असे चांगले तडतडायला लागलेलं आहे. असे छान तडतडू लागले की एका सेपरेट ताटामध्ये आपण हे काढून घेणार आहोत. जर तुम्ही पॉलिशवाले तीळ घेताय तर थोडंसं जास्त वेळ तुम्हाला ते भाजून घ्यायचं आहे आणि जर तुम्ही अनपॉलिश किंवा गावठी तीळ घेताय तर थोडंसं भाजलं तरीसुद्धा चालू शकेल. तीळ भाजून थंड करायला ठेवून देणार आहोत. आता सारख्याच कढईमध्ये आपण डाळवं भाजून घेणार आहोत. आता ऑलरेडी डाळवं तशी भाजूनच आपल्याला मिळतात, पण तरीसुद्धा यातला उरला सुरलेला ओलसरपणा, मॉइश्चरपणा कमी होण्यासाठी फक्त मिनिटभर थोड्याशा बदामी रंगावर आपण हे भाजून घेतलेलं आहे. रंग हलकासा बदलला तरीसुद्धा चालू शकेल. आणि हे सुद्धा आपण एका सेपरेट ताटामध्ये काढून घेणार आहोत. सेम कढईमध्ये आपण आता शेंगदाणा भाजून घेणार आहोत. आता लाडवासाठी शेंगदाणा अगदीच नरम किंवा खूप जास्त घाई करत आपल्याला भाजायचा नाही, तर अगदी कुरकुरीत चांगला कडक होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता शेंगदाणा तुम्हाला भाजायला तसा वेळ नसेल तर भाकरी किंवा चपाती झाल्यानंतर तवा चांगला गरम असतो, तर गरम गरम तव्यावर तुम्ही शेंगदाणा भाजून घेऊ शकता. म्हणजे अगदी मध्यम आचेवर एक 10-12 मिनटं मस्त कडक होईपर्यंत शेंगदाणा भाजला जातो. इथे आपण साधारणतः एक 10 मिनटं थोडीशी सालं याची निघेपर्यंत अगदी छान कडक होईपर्यंत भाजून घेतलेला आहे, अगदी मध्यम आचेवर. भाजल्यानंतर शेंगदाणे काढून घेतलेले आहे. थोडेसे कोमट करायला ठेवणार आहोत. थोडीशी पंख्याखाली कोमट झाली की सालं अगदी पटकन निघतात. तर बघू शकता अशी ही कोमट असतानाच आपण याची सालं काढून घेणार आहोत. आता तुमची जर जास्त प्रमाणात असेल किंवा असा हा काढायचा तुम्हाला कंटाळा येत असेल तर घरातलं एखादं कोणतंही कॉटनचं वगैरे कापड घ्यायचं आहे, ओढणी किंवा नॅपकिन वगैरे घेऊ शकता. त्यावर शेंगदाणा घालून याची छान पुरसुंडी बांधून घ्यायची आणि फक्त हातावर असं चोळून घ्यायचं आहे. अगदी मिनिट दीड मिनिटात जास्त प्रमाणात शेंगदाणा जरी तुमचा असेल तरीही अगदी चुटकीसरशी भरपूर शेंगदाण्याची सालं जरी असतील तरी अगदी व्यवस्थित वेगळी होतात. बघू शकता अगदी मिनिट दीड मिनिटात आपली ही कामं अगदी सोपी झालेली आहे. आता यातलं सालं सगळे वेगळं करून घेतलं आणि फक्त शेंगदाणा आपण यामध्ये घेतलेला आहे. सालं शक्यतो आपण लाडवामध्ये घालत नाही, थोडेसे लाडू कडू होतात. खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि रफली मोठे मोठे किंवा ओबडधोबड आपण हा कुटून घेणार आहोत. खलबत्ता तुमच्याकडे नसेल तर मिक्सरला थोडंसं मोठं करू शकता किंवा घरामध्ये तांब्या ग्लास असेल त्यामध्ये घालायचं आहे आणि लाटण्याच्या मदतीने थोडा मोठा मोठा शेंगदाणा तुम्ही कुटून घेऊ शकता. असा हा शेंगदाणा मोठा मोठा कुटून घेतला की एक तर लाडवाला बाइंडिंग येतं आणि खाताना दाताखाली आलं की अगदी मस्त लागतं. एका सेपरेट ताटामध्ये काढून घेतले आणि यामध्येच भाजलेली डाळवंसुद्धा घातलेली आहे आणि हे सुद्धा सेम पद्धतीने मोठा मोठा आपण कुटून घेणार आहोत. असं हे करून घेतलं की तुमच्या लाडवाला बाइंडिंग चांगलं येतं आणि तुमचे लाडू 100% खुसखुशीत होतात. जर अख्खे अख्खे घातले असतील तर अजिबात तुमच्या लाडवाला बाइंडिंग येणार नाही. थोडंसं पावडर फॉर्ममध्ये शेंगदाणा आणि भाजलेली डाळवं थोडंसं कुटून घेतलं किंवा मिक्सरला फिरवून घेतलं की या लाडवाला बाइंडिंग चांगलं येतं आणि खाताना लाडू अतिशय खुसखुशीत तुमचे तयार होतात. ही खूप खास ट्रिक आहे, लक्षात असावी. जर फूड बिझनेस करताय किंवा घरामध्ये खाण्यासाठी करताय तर ही ट्रिक नक्की वापरा. आता दुसरीकडे गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे आणि अर्धा चमचा साजूक तूप यामध्ये आपण घालणार आहोत. साजूक तुपाऐवजी 2 ते 3 चमचे साधं तेल वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. तूप किंवा तेल घालण्याचं इतकंच कारण आहे, लाडवाला ना हलकीशी शायनिंग येते आणि चवीलाही लाडू छान लागतात. बाकी नाही घातलं तरीसुद्धा चालू शकेल. गूळ घातलेला आहे आणि त्यामध्ये एक 2 ते 3 चमचे आपण साधं पाणी घातलेलं आहे. आता तुमच्यापैकी बरीच जण म्हणतील यामध्ये पाणी घातलं की लाडू खराब होतील, तर अजिबात तसं नसतं, कारण जसं तुम्ही गूळ शिजवता तसं तसं यातलं पाणी आटायला मदत होते आणि पाणी थोडंसं वापरलं की गुळाचा रंग जास्त पटकन बदलत नाही किंवा गूळ तुमचा करपत नाही, म्हणून आपण इथे यामध्ये थोडंसं पाणी वापरलेलं आहे.
मध्यम आचेवर साधारणतः 5-6 मिनटं आपण अगदी तळापासून ढवळत गूळ संपूर्ण यामध्ये विरघळून घेणार आहोत. गूळ विरघळत असताना अजिबात गॅस मोठा ठेवायचा नाही, कारण पटकन रंग बदलतो किंवा पटकन याचा रंग काळा होतो. म्हणून साधारणतः एक मध्यम आचेवर 7 ते 8 मिनटं झालेली आहे. गूळ संपूर्ण विरघळलेला आहे आणि हलकेसे बबल्स किंवा असे हे बुडबुडे यावर यायला सुरुवात झालेलं आहे. एकदा तपासून घेणार आहोत, तर त्यासाठी वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये एक 2 ते 3 थेंब आपण गुळाचा पाक घालणार आहोत. एक काही सेकंद थांबायचं आहे आणि काही सेकंदानंतर हाताने आपण याची गोळी करून बघणार आहोत. तर फक्त तुमचा गूळ यामध्ये विरघळलेला आहे आणि फक्त हलकेसे याला बुडबुडे यायला लागलेले आहे. तर याची जेलीप्रमाणे किंवा थोडासा मऊसूत असा हा गोळा तयार होतो. अजून आपला पाक लाडवासाठी तयार झालेला नाही. हा पाक लाडवासाठी तयार तर नाहीच, पण हा पाक अजून कच्चा आहे. हातावर घेतला की असा हा रबराप्रमाणे ताणला जातो किंवा खूप जास्त नरम किंवा जेलीप्रमाणे आहे. तर अजून थोडंसं आपण एक 2 मिनटं याला चांगलं मध्यम आचेवर शिजवून घेतलं आहे. म्हणजे मध्यम आचेवर गूळ संपूर्ण यामध्ये विरघळला, थोडेसे बुडबुडे यायला लागले की आणखीन एक 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवर हा शिजवून घेतलेला आहे. रंग हलकासा बदलतो, आणखीन एकदा आपण हा तपासून घेणार आहोत. पुन्हा काही थेंब आपण पाकाचे घातलेले आहे. काही सेकंद थांबून आता पाक थोडासा घट्ट किंवा थोडासा कडक झाल्यासारखा इथे जाणवतोय, म्हणजे हा पाक आपला तयार झालाय. आता पाण्यावर हा पाक मारून बघितला की अगदी दगडाप्रमाणे ऐकू शकता असा हा जाणवू लागतो, म्हणजे तुमचा हा पाक लाडू बनवण्यासाठी अगदी तयार आहे. आता यामध्ये या पद्धतीने तिळगुळाचे लाडवासाठी तुम्हाला गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता एकदम फटाफट आपण शेंगदाणा आणि डाळव्याची पूड करून ठेवलेली होती ती सुरुवातीला घालून छान एकजीव करून घेणार आहोत, कारण यामध्ये ती मस्त एकजीव होते. आता यावरच भाजलेले तीळसुद्धा संपूर्ण आपण यामध्ये घालणार आहोत आणि अजिबात वेळ न घालवता पटापट आपल्याला हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे, कारण ही स्टेप खूप जास्त फटाफट करायची, पटकन पाक घट्ट व्हायला सुरुवात होतं. तर घेतलेली सगळी जिन्नस अगदी परफेक्ट आहे. तर बघू शकता तीळ थोडेसे जास्त दिसले पाहिजे आणि गूळ थोडासा कमी, तरच तुमचे लाडू अगदी परफेक्ट आणि छान चवीचे तयार होणार आहे. तर हे सगळं आपलं असं व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. आता बऱ्याचदा काय होतं, ही स्टेप होते की लाडू पटापट वळावे लागतात. घरामध्ये एकच किंवा दोघीच जणी असतात लाडू वळण्यासाठी, जरी एकच असेल माझ्याप्रमाणे तरी काय करायचं आहे, एका मोठ्या टोपामध्ये 2 ते 3 ग्लास पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. गरम गरम पाण्याच्या टोपावर आपण तयार केलेलं हे लाडवाचं बॅटराचं जे टोप आहे ते ठेवणार आहोत. म्हणजे काय होतं, खालचं पाणी गरम असल्यामुळे वरची जिन्नस कडक होत नाही आणि मस्त तुम्ही एकसारखे लाडू याला वळू शकता. तर ही स्टेप नक्की ट्राय करा. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तरी तुम्हाला हे करता येईल. आता बऱ्याचदा हाताला चटका वगैरे लागण्याची भीती असते, तर काय करायचं, एखाद्या कॉटनच्या कापडामध्ये बर्फाचा खडा घ्यायचा आहे आणि अधूनमधून असा हा आपल्याला हातावर फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे हात आपला ओलासुद्धा होत नाही आणि लाडूसुद्धा आपल्याला व्यवस्थित वळता येतात. कॉटनच्या कापडावर बर्फ हाताला अधूनमधून चोळून घेतला की हातसुद्धा आपले गरम पडत नाही, चांगले थंड राहतात आणि अगदी गरम गरम लाडू आपल्याला वळता येतात.
तर या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. अगदी जास्त प्रमाणात जरी तुमचे लाडू असतील तर आणि लाडू वळणारी जरी एक असेल तरी अगदी 1 किलो लाडू, 2 किलो लाडू तुम्ही अगदी सहज आणि फटाफट वळू शकता. तर या पद्धतीने बघू शकता किती खुसखुशीत आणि मस्त लाडू तुमचे तयार झालेले आहेत. तर सेम पद्धतीने उरलेले सगळे लाडू आपण इथे तयार करणार आहोत. 1 किलो तीळ, 1 किलो गूळ आणि बाकीचे जिन्नस. तर या प्रमाणात साधारणतः 2 ते 2.25 किलो आपले लाडू तयार होतात. तुम्हाला जर अर्धा किलोचं करायचं असेल तर घेतलेलं प्रमाण त्यातलं अर्ध घ्यायचं आहे. आणि जर घरामध्ये छोटा मोठा फूड बिझनेस वगैरे तुम्हाला करायचा असेल तर 1 किलोचं प्रमाण दिलेलं आहे, तर त्यानुसार 1 किलो तीळ, 1 किलो गूळ, त्यानुसार तुम्हाला 5 किलो, 10 किलो जसं जास्त प्रमाणात करायचं असेल तसं तुम्ही करू शकता. आता घरी खाण्यासाठी म्हणून थोडेसे मोठे केले, तुम्हाला विकायचे असतील तर छोटे छोटे लाडू तुम्ही करून घेऊ शकता. असे हे लाडू तुम्ही नक्की करून बघा. संपूर्ण लाडू तयार झाले की पंख्याखाली थोडेसे कोमट करून घ्यायचे आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा पिशवीमध्ये तुम्हाला हे भरून ठेवायचं आहे. तर अगदी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारे, अगदी आजी आजोबा किंवा लहान बाळंसुद्धा खातील असे हे तिळगुळाचे खुसखुशीत लाडू तयार झालेले आहे. नक्की करून बघा आणि कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.